Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारच्या vastu tips जाणून घेणार आहोत, ज्या की आपल्याला गुरुवारी करायच्या असतात. गुरुवार म्हटलं तर सगळ्या स्वामी भक्तांचा आवडीचा दिवस असतो, कारण स्वामी महाराजांचा तो वार आहे, त्यामुळे आपण ह्या दिवशी विशेष सेवा करत असतो. तरीही आपला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी देखील ह्या गुरुवारला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि जर तुमचा गुरुग्रह मजबूत नसेल तर तुम्हाला भरपूर कामांमध्ये फक्त अडथळ्यांना सामोरं जावं लागतं, भलेही तुम्ही त्या ठिकाणी कितीही प्रयत्न करा, परंतु तुमच्या वाट्याला अपयशच येत असतं. आणि अशी परिस्थिती जर तुमची असेल तर गुरुवारच्या दिवशी गुरुग्रह मजबूत करण्यासाठी सेवा करायची आहे. त्यातली सगळ्यात पहिली टिप जी आहे ती अशी की दर गुरुवारी आपल्याला ओम बृ बृहस्पते नमः हा गुरुग्रह मंत्र म्हणायचा आहे एकशे आठ वेळेस, म्हणजे एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. आता एक माळ जप बऱ्याच जणांना सवय नसल्यामुळे जास्त वाटते, परंतु काळजी करू नका, अजिबात वेळ लागत नाही म्हणायला. जर खरंच तुम्हाला खूप अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर त्या अडचणींचा सामना करण्यापेक्षा एक माळ जप केलेलं कधीही चांगलं. फक्त करताना मनोभावे करा, नक्कीच गुरुग्रहाची कृपा तुमच्यावर होण्यासाठी मदत होईल आणि जे अडथळे निर्माण होत असतात त्यापासून देखील मुक्तता व्हायला मदत होईल. त्यानंतर दर गुरुवारी आपल्या घरामध्ये स्वामी चरित्र सारामृतचं एक पारायण झालंच पाहिजे. एक पारायण म्हणजे काय, तर एक ते एकवीस अध्याय आपल्या घरामध्ये वाचलेच गेले पाहिजे. हे बघा, काही जण संकल्पयुक्त सेवा करतात, अकरा अकरा एकावन्न एकवीस किंवा एकशे आठ पारायण करणार असं आपण संकल्प घेऊन ती सेवा करत असतो. जर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी देखील वेगळं पारायण करायचं असेल तर मग तुम्हाला दोनदा करावं लागेल, म्हणजे संकल्पयुक्त सेवेचा एक पारायण वेगळं आणि हे एक वेगळं, ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहे. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तुम्ही जर एकदाच पारायण केलं तर कुठल्या तरी एकाच सेवेसाठी ते ग्राह्य धरलं जाईल. ही गोष्ट व्यवस्थित ध्यानी घ्या. आता बघा, गुरुवारच्या दिवशी स्वामी चरित्राचं एक पारायण करायचं, त्यानंतर अकरा माळा जप करायचा आहे आणि तारक मंत्र अकरा वेळेस म्हणायचा आहे. ही सेवा खूप जास्तीची वाटते तुम्हाला, ठाऊक आहे मला, परंतु रोज आपण ह्या गोष्टी करत नाही किंवा आपल्याला वेळही नसतो, पण कमीत कमी गुरुवारी का होईना करत जा. आणि जर तुमच्याकडे अजिबातच वेळ नसेल तर ह्या तीन ज्या सेवा सांगितल्या आहे त्यापैकी कमीत कमी एक सेवा का होईना दर गुरुवारी तुमच्याकडनं झालीच पाहिजे. त्यानंतर तिसरी जी vastu tips आहे जी आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे, ते तुम्हालाही ठाऊक असेल, ते म्हणजे हळदीचं लेपन. आता हळदीच्या लेपनाचा उल्लेख का करावा लागतो, कारण त्याला तेवढं महत्त्व आहे म्हणून वारंवार सांगत असते. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं असतं, त्यासोबतच घरामध्ये हळद आणि गोमूत्र एकत्र करून संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं असतं. आता गुरुवारच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी फरशी पुसली जात नाही, त्यामुळे आपल्याला हे अशा प्रकारचं पाणी घरामध्ये शिंपडायचं असतं, जेणेकरून घरातील जी नकारात्मकता आहे ती बाहेर जाण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला असं वाटतं की तुमचं नशीब तुम्हाला साथ देत साथ देत नाही, तुमचं नशीब जर तुम्हाला साथ देत नसेल तर हा एक छोटासा उपाय तुम्ही दर गुरुवारी करून बघा. आता कमीत कमी पाच गुरुवारमध्ये याचा अनुभव येतो म्हणजे येतोच, पण थोडासा जास्त वेळ लागला तरीही ही सेवा तुम्ही कंटिन्यू करा, कारण करण्यासारखीच ती ही म्हणजे सोपी सेवा आहे, अजिबात अवघड नाही. तुम्हाला करायचं काय, की गाईला चण्याची डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे. आता हे बघा, खाऊ घालताना कसं खाऊ घालायचं, तर जेव्हा आपण गाईला खाऊ घालतो तेव्हा ती गाईची जी जीभ आहे ना ती आपल्या तळ हाताला स्पर्श झाली पाहिजे. आपल्या उजव्या हाताने खाऊ घालायचं आणि गाईची जीभ जेव्हा आपल्या उजव्या हाताला स्पर्श करेल, चाटेल, तेव्हा खऱ्या अर्थाने आपलं नशीब बदलायला मदत मिळणार आहे. कारण आपल्या हस्त, तुम्ही हस्तशास्त्र हे ऐकलेलं असेल किंवा हातांवरनं भविष्य बघितलं जातं हे देखील ऐकलं असेल, तर आपल्या हातांमध्ये जर अशा काही रेषा नसतील किंवा नशीब चमकवणाऱ्या रेषा नसतील तर ती गाय काय करते, आपल्या हातांवरच्या दुर्भाग्याच्या रेषा चाटून घेते आणि आपलं नशीब बदलवण्यासाठी मदत करते. त्यामुळे हा एक उपाय तुम्ही करून बघा. पाच गुरुवारमध्ये अनुभव येतो, परंतु कंटिन्यू केला तरीही त्याने आपलं काही नुकसान होणार नाही. आता शहरी भागामध्ये बरेच जण म्हणतात की आमच्याकडे गायी उपलब्ध नाही, तर हे बघा गोठे असतात त्या ठिकाणी तुम्ही विचारून घ्या, तिथे जर ते जायला परवानगी देत असतील तर त्यांच्या संमतीने तुम्ही त्या ठिकाणी नक्कीच जाऊ शकता. अशा पद्धतीने हा अनुभव सिद्ध उपाय देखील तुम्ही गुरुवारच्या दिवशी करून बघा. त्यासोबतच दर गुरुवारी आपल्याला आपल्या कपाळाला हळदीचा टिळा लावायचा आहे. हे बघा, टिळा लावणं किंवा कुंकू लावणं याला महत्त्व आहेच आहे, रोजच आपण ते लावायला हवं. आपलं जे दो, दोन भुवयांमधलं जे आज्ञाचक्र असतं त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचा टिळा लावायचा असतो. पण गुरुवार म्हटलं तर गुरुग्रहाचा वार आहे, तसंच आपल्या गुरूंचा वार आहे आणि पिवळा रंग गुरुग्रहाशी संबंधित असल्यामुळे आपल्याला हळदीचा टिळा आपल्या कपाळाला लावायचा आहे. अगदी महिला, पुरुष, लहान मुलं सगळ्यांनी गुरुवारच्या दिवशी हळदीचा टिळा आवर्जून लावायचा आहे. त्यानंतरचा पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे दिव्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. तुळशीजवळचा दिवा असू द्या, उंबरठ्यावरचा असू द्या, देवाजवळचा असू द्या, जिथे जिथे तुम्ही दिवे प्रज्वलित करता त्या ठिकाणी आपल्याला थोडी थोडी चिमूटभर हळद अर्पण करायची आहे त्या दिव्यामध्ये. आता त्यानंतरची vastu tips किंवा त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो असा की तुळशीला आपण दर गुरुवारी जसं दूध आणि पाणी एकत्र करून जसं अर्पण करतो ना तशाच पद्धतीने थोडीशी चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. हळद विष्णू भगवानांना प्रिय आहे, तशीच तुळसही विष्णू भगवानांना प्रिय आहे. जर आपण तुळशीला हळद अर्पण केली तर नक्कीच विष्णू भगवानांची त्यासोबतच लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत होत असते. पिवळ्या रंगाचे वस्त्र तुमच्याकडे असतील तर गुरुवारच्या दिवशी आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आता पिवळा रंग म्हणजे पिवळ्या रंगामध्ये जे जे शेड येतात, केशरी म्हणा किंवा थोडा फिक्कट पिवळा, जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही गुरुवारच्या दिवशी आवर्जून घालण्याचा प्रयत्न करा. अगदीच काही नसेल तर तुमच्याकडे रुमाल असतो, रुमाल तुम्ही पिवळ्या रंगाचा आवर्जून घेऊन ठेवा. गुरुवारच्या दिवशी का होईना पण हा पिवळ्या रंगाचा रुमाल आपल्याजवळ बाळगायचा आहे. जेवढा जास्त पिवळ्या रंगाचा वापर करता येईल तेवढा जास्त पिवळ्या रंगाचा वापर आपल्याला ह्या दिवशी करायचा आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला दानधर्म करायचा असेल तर गुरुवारच्या दिवशी आवर्जून पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान दान तुम्ही करू शकता. जसं चण्याची डाळ आहे किंवा गूळ आहे किंवा अजून पिवळ्या ज्या वस्तू आहे त्याचं दान तुम्ही नक्कीच गरजू व्यक्तीला करू शकतात. त्यानंतरची पुढची vastu tips गुरुचरित्र. आता गुरुचरित्र म्हटलं तर गुरुचरित्रासारखा ग्रंथ नाही असं आपण वारंवार ऐकलेलं आहे, परंतु तरीही गुरुचरित्र पारायण करणं काही लोकांना शक्य होत नाही. तरीही त्यांना ते शक्य होत नसलं तर तुम्ही काय करायचं, दर गुरुवारी चौदावा आणि नववा अध्याय घरामध्ये वाचलाच गेला पाहिजे. बघा, रोज वाचायला हरकत नाही, आपण यापूर्वी या, या संबंधात व्हिडिओ बनवलेले आहे. नववा आणि चौदावा अध्याय हे दोनही अध्याय जर आपण वाचले तर आपल्यावर गुरुची कृपा होते आणि आपल्या आयुष्यामध्ये अचानक जे समस्या उद्भवतात ना किंवा मग आपल्या जीवावर काही काही गोष्टी बेततात बघा, म्हणजे जसं की अपघात होणं किंवा वारंवार आपल्या जीवाला धोका पोहोचणं, अशा जर गोष्टी तुमच्या बाबतीत घडत असतील तर आवर्जून चौदावा अध्याय वाचा. प्राणघातक गंडांतरांपासून आपली मुक्तता होत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे जर तशी काही समस्या असेल तर तुम्ही दर गुरुवारी नववा आणि चौदावा अध्याय वाचायला सुरुवात करा. रोज शक्य असेल तर रोज वाचा, पण नसेल रोज शक्य तर कमीत कमी गुरुवारच्या दिवशी का होईना परंतु नववा आणि चौदावा अध्याय वाचा. नववा अध्याय वाचल्याने गुरुची कृपा आपल्यावर होत असते. त्यानंतरची पुढची जी vastu tips आहे ती अशी की विष्णू सहस्त्रनाम आपल्याला गुरुवारच्या दिवशी आवर्जून वाचायचं आहे. जेव्हा आपण विष्णू सहस्त्रनाम वाचतो तेव्हा आपल्यावर विष्णू भगवानांची तर कृपा होतेच होते, परंतु लक्ष्मी मातेची कृपा देखील होत असते. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा रोज संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामाचं वाचन करावं लागतं. का तर दिवसभरामध्ये किंवा गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याकडनं कळत न कळत अजाणतेपणी ज्या चुका होतात त्याची क्षमा आपल्याला या विष्णू सहस्त्रनामामुळे मिळत असते. त्यामुळे जर आपण दर गुरुवारी हे विष्णू सहस्त्रनाम वाचलं तर नक्कीच आठवडाभराच्या ज्या काही चुका आपल्याकडून कळत न कळत होतात त्याला माफी मिळण्यासाठी हा छोटासा ग्रंथ आपलं काम करत असतो. त्यानंतर केळीचं झाड बघा, तुमच्या आजू आजूबाजूला केळीचं झाड असेल किंवा कुठे बगीच्यामध्ये जर तिथे केळीचं झाड असेल तर त्या ठिकाणी आवर्जून तुम्ही जल अर्पण करत जा. जल अर्पण केला करताना देखील त्यामध्ये थोडीशी थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे. हळदीचं पाणी त्या केळीच्या झाडाला अर्पण करत जा आणि शक्य असेल तर तिथे तुपाचा दिवा लावायचा. बघा, कणकेचा दिवा जरी तुम्ही बनवला ना तरीही चालणार आहे, परंतु केळीच्या झाडाजवळ अशा पद्धतीचा एक छोटासा दिवा प्रज्वलित करत जा, पण तुपाचा दिवा लावायचा आहे हे लक्षात घ्या. आता केळीच्या झाडाला आपण थोडीशी हळद अर्पण केली आणि तुपाचा दिवा प्रज्वलित केला तर विष्णू भगवान आणि लक्ष्मी दोघांचीही कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्ये हे काम करायचं आहे. शक्यतो सकाळी करत जा, परंतु अगदीच सकाळी गडबड असेल तर संध्याकाळी केलं तरीही चालेल. तुम्हाला हळद आणि तूप एकत्र करून स्वस्तिक बनवायचं आहे. आता ते कुठे कुठे तर मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं असेल, ते व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला माहीत असेल, परंतु पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आले असाल तर तुमच्यासाठी सांगते. बघा, तूप आणि हळद एकत्र करायचं आहे आणि या तुपाने आपल्याला मुख्य दरवाजावर तसेच आपल्या गॅस शेगडीवर आणि तुळशीजवळ तसेच देवाजवळ जर जागा असेल तर त्या ठिकाणी अशा चार ठिकाणी आपल्याला स्वस्तिक बनवायचं आहे ह्या तुपाने आणि हळदीने. याने देखील लक्ष्मी मातेची आणि विष्णू भगवानांची दोघांचीही कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत होत असते. तर स्वामी भक्त हो, ह्या छोट्या छोट्या टिप्स होत्या ज्या गुरुवारी आपल्याला फॉलो करायच्या आहे. vastu tips फॉलो केल्याने नक्कीच आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. तर आवर्जून करून बघा ह्या गोष्टी आणि अनुभव घ्या. फक्त ह्या गोष्टी करत असताना एका गुरुवारी केलं आणि मग पुढच्या गुरुवारी सोडून दिलं असं करू नका. सातत्याने करत राहा. सातत्याने केल्यावर कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला निश्चितच यश मिळत असते.
तर बघा, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.